हाय तसाच हात राहील. तेव्हापासून दाजी ते ऐकून इतकं रडतात, ते ऐकतच नाही. समजून किती सांगितलं तरी जेवण वगैरे केलं नाही, प्रचंड रडतात. कोणत्याच आईबापाला लेकराचं दुःख देखवत नाही. तसं म्हणल्यापासून दाजींनी खूप टेन्शन. हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा सकाळी सकाळी सगळ्यांचा चहा चाललेला असतो, तसंच माझाही चहा चाललेला आहे. आणि आज जायचं आहे हॉस्पिटलला परत चिवताईला घेऊन, कारण 8-10 दिवस झाले टाके काढलेले आहेत. तर आज डॉक्टरांनी बोलवलेलं आहे. काही तिच्या हाताची कशी सिच्युएशन आहे, त्या हाताचा व्यायाम वगैरे करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी बोलवलेलं आहे. तर माझं पटकन असं आवरावरी चाललेलं आहे. आता नाश्त्यालाच पोहे वगैरे करणार आहे. आणि इथं चिवताईला उकळत ठेवलेली आहे अंडी, कारण तिचं ते ऑपरेशन लवकर भरून येईल, म्हणजे हाड लवकर जुळून येईल. जे तुटलेलं हाड आहे हाताचं ते तो ऑपरेशन केलेलंच आहे आपण, तर खाण्यापिण्याने लवकर भरून येईल, त्याच्यासाठी मग खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतंय. आणि ती खाण्याच्या बाबतीत खूप नखरे करती, म्हणजे लवकर खायला नको म्हणती, नाही नाटकी आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे तिची तब्येत खूप किरकोळ आहे. तर चला आज जायचं आहे हॉस्पिटलला. ते बघा दाजी सकाळी गेले होते मार्केटला, कांदे वगैरे. काय घेतलंय आज तुम्ही? कांदे आणलेत काय? कांदे आणले?
नाही, काय कोणी
गोणी नाही आणली?
नाही आणलं, हाय की एक कांदा.
आणि मग का सकाळी सकाळी दाजीने आमच्या गावचा बाजार आहे अशी कोथिंबीर वगैरे आणलेली आहे. इथं मेथीची भाजी आणलेली आहे. सगळ्यात जास्त आवडते ते दाजींना मेथीची भाजी, खूप आवडीची आहे मेथीची भाजी. तर दाजी सकाळी गेले होते आमच्या गावचा बाजार असल्यामुळं. तर बघा अजिबात कीड वगैरे नाही आहे मेथीच्या भाजीला. तर हे आल्यावरती करण आणि हॉस्पिटलला लवकर. अरे आवर की ओम, ओमची तर अजून काही झोप गेलेली नाही आहे. तर बघा इथं सगळा असा पसारा पडत असतो आणि फुल कपाट भरलेला आहे. मी 2 दिवस झाले मग ते कपाट साफ करीन करीन, तर इथं ही कॅरीबॅगमध्ये सगळे कपडे भरून ठेवलेले आहेत अशी. अरे आवर ना, जायचंय बाळा. ताई तू तर ब्रश नाही केला, जायचंय आपल्याला दवाखान्यात.
मम्मा थांब जरा वेळ.
थांब नाही बाबा, लवकर नंबर, पण गर्दी असती, नंबर लागत नाही. चला रोज किती पण आवरा. चला ब्रश केलाय ना, शंभू नाही करायचं का? पाणी तापत ठेवलं ओम.
Oh my God,
चला आवर. तर बघा असा पसारा पडलाय बघा. अजून मला गोधड्या वगैरे उचलायच्यात, कारण आहे खूप.
आणि हा एक अजून एक आमचं चॅनल आहे, ते म्हणजे मी महाराष्ट्राची लेकला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असाच पूनम अंकुशला पण सपोर्ट करा. आणि पूनम अंकुश चॅनलला जेवढा सपोर्ट केला तर तेवढा सपोर्ट आमच्या मी महाराष्ट्राची लेक या यूट्यूब चॅनलला करा.
करा. चला आवरा.
आणि आमचा तिसरा आहे चॅनेल, तो म्हणजे माझा छोटी दिव्या, त्याला पण सबस्क्राईब करून घ्या.
हा चल, सगळ्यांचे चॅनेल आहेत घरामध्ये, एक सुद्धा नीट नाही. चल अरे चल ना वागोबा, इकडे टीव्ही अशी लावायची सकाळी सकाळी.
अगं किती वाजले?
चला चला चल बाळा, ओम उशीर होतोय मग शाळेला तुलाच.
किती वाजलं?
फार 9 वाजून गेले. चल ब्रश वगैरे झालेला आहे. आणि ही आमची छोटी परी, आणि आमच्या छोट्या परीचा लवकरच बर्थडे येतोय बर का, तर सगळ्यांनी भरभरून विश करायच्या. काय आमच्या छोट्या परीला <laughs> कोण बघायला आले? ते यायला आत्याबाई भेटायला आले.
बघायला आले म्हणजे बाय ना. अगो बा, मी दोन वेळा आले पण तुम्ही सापडलाच नाहीत मला.
नाही मग हॉस्पिटलला वगैरे जावं लागतंय परत इकडं तिकडं. आता घरीच आहे मी, बाजारला वगैरे नाही जात.
कसं काय हात मोडून घेतला नाही ना?
कस काय आता चिंचा खायला गेली ना, चिंचा खायला गेली ती संक्रांती दिवशी.
आता लांब लाकडांचं
तर चला भेटायला आले तर त्यांना चहा वगैरे देते. चहा पिता या या की या या या.
नको ना.
हा चिवताई लावली काय? या की चहाच करते मी. जायचंय तिला परत दवाखान्यात घेऊन.
होय ना,
डॉक्टरांनी बोलवलंय आता 10 दिवस झाले टाकी काढलेली.
होय ना, एवढं झालं
आता व्यायाम वगैरे सांगते ना हाताला कसा करायचा काय तर ते. तर चला आता ह्यांना चहा देते.
काय खरं माझं बरं.
तुमचं बरं आहे का?
अगं दोन वेळा मी ह्याला विचारले दिवशी तर म्हणलं केलं मग म्हातारी मला म्हातारीच होती. मग इकडे असं असं झालं. पोराकडनं कळलं मी दुकानावर आले ना.
तर चहा दिलाय आता, या चहा घ्यायला.
त्या.
<laughs> म्हणजे आमच्या शेजारी राहतात, त्यांचं आमचं खूप दिवसापासून रिलेशन आहे. त्यांची मुलगी माझी खूप जवळची मैत्रीण आहे बरं. तर चिवताईला आज हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, तर पटकन असं म्हटलं नाश्त्याला पोहेच करूया पटकन, आणि आल्यावरती स्वयंपाक वगैरे करूया. तर त्या आत्या आल्या होत्या, तर त्या खूप वेळ बसल्या, मग त्यांच्याशी थोडा वेळ बोलले, कारण आपल्यासाठी वेळ काढून माणूस भेटण्यासाठी येत असतं, तर त्यांच्यासाठी वेळ देणं हे खूप गरजेचं आहे. तर ओमला म्हटलं पोहे वगैरे खाऊन जा, तर चिवताईबरोबर त्याला पण नाश्त्याला वेगवेगळं काहीतरी देत असते. तर चला मग हॉस्पिटलला जायचे, आवरावरी चाललेली आहे माझी. आणि हा बघा मला मागच्या वर्षी हळदी कुंकाला हा झाऱ्या दिला होता एक जणीनी, तर तो आज पोहे
म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला म्हाताऱ्याची
अशा नाहीत का? अशा आणल्या नाही?
पोकळ वय
पोकळ तीनदा झाला बाई पोकळ घ्यायच्या.
कवा घेतलं तीनदा
माग
मम्मी तसले घे ना.
कसले माग असं पेटी बघ, पेटी दाखव, फोटो काढ एक तिकडून.
ओ ते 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 तसले बा ओ ओ ओ ह्यामधल्या अशा बांगड्यामध्ये, काची बांगड्या.
हा काय पोकळ
कोणाला दाखवतेस ना?
माग सर
मम्मी
सैल ते
मोठं झालं का?
त्यांना लई घाला येत तुला वापराय पण नाही येत. आता ह्याच्यासाठी घे की,
कशासाठी
ती पूजा आहे ना, मग दोनच घे.
उगते उगते बांगडे खूप.
ते काय दोन चारशे दिले बरोबर.
हे कोणतं आहे? हे उताराने की किची त्या साईडने गेले.
ते बारीतलं
हे कोणचे आहेत? अगं बाई, छान आहेत.
कोणाला दाखवते की फोटो काढून.
अरे लय छोटे आहेत ते.
माझ्या मापाचे.
ते पोकळ बघ.
तर चला, चिवताईचा बड्डे जवळ आलेला आहे, तर चिवताईसाठी म्हटलं एखादा सेट आणि छानशा बांगड्या घेऊया. तर ह्या मावशी नेहमीच आमच्या इकडं अशा फिरून विकतात बरं का बेंटेकच्या बांगड्या वगैरे. मी नेहमी त्यांच्याकडून काही ना काही खरेदी करते. आपण आता सध्या तरी ऑनलाईन शॉपिंग करत असतो, तर मग ह्यांच्या धंद्यावरती खूप परिणाम होतो. ज्यावेळेस एक दिवस मी मावशींना पाठीमागं आलते तेव्हा म्हटलं थांबा चहा वगैरे करते, तर त्यांची माझी चांगली ओळख झालेली आहे. आता अगदी वर्ष झालं आता मी त्यांच्याकडून काही पण अशा बांगड्या वगैरे खरेदी करते. तर त्यांना पाठीमागच्या वेळेस चहा प्यायला बसवलं होतं, तर म्हटलं होतं का चांगला व्यवसाय वगैरे, तर त्या म्हणल्या कशाचा आता ऑनलाईन सगळी लोकं मागवतात, तर आता नाही एवढा पहिल्यासारखा धंदा नाही होत. तर मला कुठंतरी ह्या गोष्टीची खंत वाटते. जर असे लोकं फिरून व्यवसाय करत असतील तर आपण एवढी सुशिक्षित लोकं शिकलेले आहोत, आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, मग ह्यांना पाहिजे तेवढा त्यांचा व्यवसाय होत नाही. त्या म्हणतात फिरून फिरून पाय दुखतात, दिवसभर फिरलं तेव्हा 400-500 रुपये धंदा होतो. तर म्हटलं छान अशा चिवताईसारखे साठी बांगड्या आणि सेट घ्यावा. तर मला तर काही बांगड्या आवडल्याच नाही बरं का, म्हणजे चिवताईच्या मापाच्या तर नव्हत्याच अगदी, आणि माझ्या मापाच्या पण नव्हत्या. माझा 2-4चा गाळा आहे आणि त्यांच्याकडं 2-8 आणि 2-6चे असे बरेच, आणि एक अगदी छोटा गाळा होता, माझ्या मापाचा नव्हता. एकच सेट मिळाला, तो पण ह्याच्यामधून म्हणजे की नाही का बेंटेकमधून मिळाला, तो पण मला नाही आवडला. पण म्हटलं जाऊ दे, त्या नाराज होण्यापेक्षा काही ना काही आपण खरेदी करूया. तर त्यांची माझी खूप दिवसाची ओळख आहे. आता एक दीड वर्ष होत आलं मी त्यांच्याकडून काहीसुद्धा खरेदी करते. तर चिवताईला म्हटलं छानसं असं दुकानातनंच काहीतरी घेऊया आणि किंवा ऑनलाईनच घेऊया, कारण मावशींकडं काही नव्हतं. मावशी म्हटल्या अगं मी माल भरून 8 दिवस झालेला आहे आणि 8 दिवस झाले फिरते, तर मग विकल्या गेलं. तर आता बघू पुढच्या मंगळवारी जेवढा आमचा गावचा बाजार असतो त्या दिवशीच नेहमी मावशी येत असतात. तर म्हटलं पुढच्या मंगळवारी येईल मी, तोपर्यंत चिवताईचा बड्डे येतोय का नाही हे तर मला आता 14 तारीख केव्हा येते हे नाही सांगता यायचं. तर चला जाऊ द्या, त्या नाराज नाही व्हाव्या म्हणून मी एक बांगड्याचा सेट घेतलेला आहे. तर इथे बघा चिवताईला 2-3 दिवसातून आंघोळ घातली, कारण रोज आंघोळ घालता येत नाही, कारण तिच्या हातामुळं ते टाके वगैरे आहेत तर ते भीती वाटते पाण्याने ओले वगैरे व्हायचे. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आज त्यांना हॉस्पिटलला गेले, विचारणार आहे आंघोळ वगैरे घालायची आहे का. तर आज तिचं प्लास्टर काढणारेच आहेत डॉक्टर आणि व्यायाम सांगणार आहेत. तर मग नाही जास्त करून आंघोळ घालत, कारण आम्ही घाबरतो. तुम्ही म्हणता आळशी आहेत का काय, तसं काहीच नाही आहे, भीती वाटते, भीतीपोटी आम्ही आंघोळ घालत नाही. तर मग 2 माणसं लागतात आंघोळ घालायला. तर चिवताईला आज आंघोळ घातलेली आहे आणि वेणी रोज घालत असते मी तिची. तर चला आता हॉस्पिटलला जाणार आहेत, काय म्हणतात डॉक्टर बघूया. आणि दाजी आता मटकी वगैरे टाकत आहे, मी ते तोपर्यंत तिची वेणी वगैरे आवरून घेते, मग माझं आवरते. तर चला आता वेणी घालून घेते.
तर चला आता चिवचं सगळं आवरलेलं आहे, ते जे आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता निघालेलो आहे आम्ही हॉस्पिटलला. चला ना. तर बघा बापलेकीचं प्रेम काय चाललंय, गंध लावायचं चाललंय का? तर खूप म्हणजे खूप टेन्शन आहे सध्या तरी. चिवताई व्यवस्थित होऊस्तपर्यंत मला बाजारला वगैरे जाता येत नाही. त्याचं कारण असं आहे की आता तिच्या तब्येतीकडं लक्ष देणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आणि आज आहे रथसप्तमी, म्हणजे की ज्यांना कोणाला काही अडचणी आलेल्या असतील संक्रांतीच्या दिवशी तर ते आजच्या दिवशी सूर्यनारायणाला ओवसू शकतात, देवालाही ओवसू शकतात. म्हणजे की ज्या महिला वर्ग असतात त्यांना पिरियड वगैरे येतं, तर त्या अडचणीमुळे महिला जाऊ शकत नाही ओवसायला. तर रथसप्तमी दिवशी दुसरी छोटी संक्रांत असं म्हणतात. तर चला आता मी निघालेलो आहे. जॉकी रॉकीने पडला असं.
खूप खूप हटती आहे. तर चलो हॉस्पिटल को.
हा, ते पप्पाने किती मोठा गंध लावलाय ताईला. चला आबा बसले तिकडे. काय आबा, चला येतो. काढली दाजींनी गाडी. सावकाशी इकडून येते का? चल
दगड बघ.
नाही, मी बघते, तू पण बघ. चला आज डाॅक्टर काय म्हणतात, आज डाॅक्टर काय म्हणतात चिवताईच्या तब्येतीबद्दल. हाताची आता तिला मांडीवरती घ्यावं लागेल मला. थांबा, काच खाली घेऊ द्या. हा हा चल बाळा ये. हा डॉक्टर
चलो.
चाललोय आता आम्ही.
मला पप्पाचा हा फेमस टीका आहे.
तर चला आता हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर बघूया. चला आता परत तिसऱ्या वेळेस आपण चिवताईचं ऑपरेशन झाल्यापासून हॉस्पिटलला आलेलो आहे. तर चला आज फायनली डॉक्टर काय म्हणतात आहे. दाजी तिकडे घेत आहेत फाईल, तर गाडीमध्येच होते फाईल आणि मी घरी शोधत बसले किती वेळ, फाईल कुठे फाईल कुठे. तर चला आज डॉक्टर काय म्हणतात ते बघूया.
माझे ब्लॉग तर कंटिन्यू करा, कंटिन्यू करा ब्लॉग.
ए पुढे बघ, कंटिन्यू करायचं. ए थांबतो तुझ्या हाताला लागेल चप्पल काढ. ए थांबतो बाळ, चला जा. इथे. तर चिवताई थोडीशी आमची आनंदी आहे आज, कारण डॉक्टर म्हटले शाळेत जाऊ शकते.
डॉक्टर म्हणले की शाळेत जाऊ शकते आणि मम्मी म्हणली की हाताला लाग, ती म्हणली don't tension.
तर चला बसा, आता ते काढायचे, सिस्टर येतील है ना.
तर आज मी खूप आनंदी आहे. मी दवाखान्यात आले आणि डॉक्टरांची अपॉइंटमेंट पण झाली आमची आणि डॉक्टर बोलले की जास्त काही नाही, तिचं ते हे काढू आपण, एक्सरे काढू, ऑपरेशन दोन असं काहीतरी प्रश्न विचारले मम्मी पप्पांना आणि मग आता आमचं फायनली.
आता चिवला शाळेत जायची गडबड झाली आणि पप्पा म्हणतात जायचं नाहीये, तर सगळं अवलंबून डॉक्टरवरती आहे.
महिना एप्रिल शाळेत जायचं, पुढचा महिना अजून जायचा आहे, पुढच्या महिन्यात
अगोदर आपला हात ओके करायचा, ऐकायचं, येड्यावानी करायचं नाही, कुठेतरी ऐकायचं ना बाळा. शाळा महत्वाची का आपली तब्येत महत्वाची? परत त्याला धक्का लागल्यावरती पेपरला जायचं आणि जाऊन लेक्चरला बसायचं.
एक परीक्षेला जायचं डायरेक्ट एप्रिल.
लेक्चरला म्हणजे जे सर शिकवतात ते फक्त ऐकायचं, तुला रेता वगैरे नाही येणार.
मग लिहिलं
बरोबर डॉक्टर तर काय बोलतात अगोदर ते बघू ना, महत्वाचं ते महत्वाचं आहे का शाळेत जाणं महत्वाचं आहे? आता आपला हात लवकर बरा झाला पाहिजे. तर आता सिस्टर येते ना, हे प्लास्टर काढायचं आहे आज तिचं.
हां, तरी मला फिरत होतं बघून नाही.
माझं तर पाय थरथरतात तिथंच बसल्या. मीच केलंय पण ती हाताने कुठं ना पण मीच केलंय.
हाताने कुठं ना
लंबी कहाणी है वो.
आता नाही दुखत ना?
थोडंसं आता ती खाज वगैरे ओके व्हायला लागलंय, तर मग खाज यायला लागली ना त्याला. आता दवाखाना म्हटलं की लय भीती वाटते बाबा.
मग पहिल्यापेक्षा बरं आहे ना?
मला दवाखानाच आवडत नाही.
कोणाला आवडतं दवाखाना, पण दुखणारच आहे थोडं पहिल्यापेक्षा. कमी दुखतंय ना आता?
तुम्हाला आवडतं दुकान?
आता काम करायचं म्हणल्यावर
नाही तर डॉक्टर
तुमची नजर मरून गेली
मग काय?
रोज बघून बघून
खूप दूर येते.
बघून बघून काय वाटत नाही तुम्हाला.
मग काय नाही काय वाटत.
मला कधीतरी असं
घाबरायचं नाही आणि काही नाही होत, टेन्शन नाही घ्यायचं.
एवढा हात
ओके होणार आहे आता हात आमच्या चिवताईचा. हां,
बाळा केस चलतीन बरं काय.
केस थोडी सरते ना, आता काय इलाज नाही त्याला. थोडा कपडा थोडा नाही ना, यापेक्षा मला तर लई कसं तरी वाटतं.
घाबरू नको, काही नाही होत, घाबरू नको. चिव चिव
ते ताईकडे बघायचं, ताईकडे.
झालं झालं झालं.
ते सिस्टर का बघ ना. तर चिवताईच्या हाताचं प्लास्टर काढलेलं आहे आणि डॉक्टरांनी एक्सरे काढण्यासाठी सांगितलेलं आहे, कारण ऑपरेशन कसं झालेलं आहे, व्यवस्थित झालं आहे का नाही ते आता आपल्याला एक्सरेमध्ये दिसणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर खूप वेळ झाला आम्ही हॉस्पिटलमधून आलो. मी तिथला व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही निघताना वगैरेचा. तर ते जे डॉक्टर असतात व्यायामाचे त्यांच्याकडे गेलो. चिवताईचे 2-3 प्रकारचे व्यायाम घेतले त्यांनी आणि घरी गेल्यावरती म्हटले असं करून घ्या आणि शनिवारी परत या तपासायला. तर जायचं आहे. तर ताईचा हात आता मोकळा आहे बघा. तर आता ती थोडीशी गेम खेळती, पण थोडंसं दुखतंय आणि तिची तब्येत किरकोळ असल्यामुळं तिला थोडासा त्रास होतो व्यायाम करायला. तर सगळे नाराज आहेत नाही का. डॉक्टर म्हटले तुम्ही तिचा व्यायाम करून घ्यावा लागल, नाहीतर मग हात आहे तसा राहीना या शब्दाने दाजी म्हणजे की नाही का तिथून निघाल्यापासून त्यांचा एवढा चेहरा पडला होता. शेवटी कोणत्याही आईबापाला लेकराचं दुःख देखवत नाही, तसंच आमचं पण आम्हाला पण वाटतं आमच्या लेकराला एवढं मोठं दुःख झालं आहे, त्यांना रिकवर व्हावं लवकरात लवकर. स्वामींना माझी तरी हीच इच्छा आहे. दाजी तितके रडत होते प्रमाणाच्या बाहेर की शेवटी आईबापाचं काळीज असतं लेकरासाठी तुटतंच, लय त्रास होतो. तर चला यातनं आता मार्ग काढायचा संकटातनं. तिला म्हटलं थोडंसं आम्हालासुद्धा नाही का आधार दे, तू प्रयत्न कर थोडासा व्यायाम करायला. तर ती म्हटली मम्मी नक्की करल मी, आता थोडंसं दुखणारच ना, ऑपरेशन केलं आहे तिचं जरासं. आणि मग म्हटले डॉक्टर शनिवार पर्यंत बघूया, घरी 2-2 तासांनी करा. तर मी तर काय बाजारला वगैरे जात नाही. दाजी तर झोपले ते.
त्यांचा मूड लय डिस्टर्ब आहे. ओ ओ त्यांचा मूड लय डिस्टर्ब आहे, लय रडत होते.
हम्म.
म्हणजे एका बापाला सुद्धा वेदना होतात आपल्या लेकराचं दुःख बघितलं, प्रत्येक आईबापाला होतात. तसंच कशी अशी वेळ आली इतकी घाणेरडी की माझ्या लेकराला एवढं मोठं झालं शेवटी वाईट वाटतात प्रत्येकाला. हा काय विषय असाही नाही आहे, दुःख होतच शेवटी आईबापाचं मन असतं, खूप त्रास होतोय. माझं एकच म्हणणं आहे, लवकरात लवकर ती रिकवर व्हावी, व्यवस्थित व्हायला पाहिजे. व्यायाम वगैरे करायला लावले ते घेणार आहे आता मी तिचे व्यायाम वगैरे, प्रयत्न तर चालूच आहेत. पण कुणाच्याही लेकराला अशी वेळ येऊ नये, असं होऊच नाही मी तर म्हणते. तुम्ही म्हणता व्हिडिओ दाखवलं नाही हॉस्पिटलमधले वगैरे सगळे, तिचं ते प्लास्टर होतं ते प्लास्टर काढलं आणि चला प्रयत्न करत राहायचे. तिथं गेम खेळती, तिला म्हटलं खा पी जराशी, खात नाही, खाताना खूप कानकून करते, खूप किरकिर करते, जेवणच करत नाही पोटभर, त्याच्यामुळं की ते गेम आता आहे व्यवस्थित तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. फक्त लवकर रिकवर व्हायला पाहिजे एवढीच आमच्या अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. चला.